आपल्याला विनंती करतो की बावनकुळे साहेब आज आपल्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी उशिरा आले. आमच्यात एक म्हण आहे बावनकुळे साहेब, उर्दूमध्ये, देर आहे मगर दुरुस्त आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळेला वेळ होतो त्यालाही सुद्धा एक महत्व आहे, एक वेगळा अर्थ आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या विचारानं, चांगल्या भावनेनं कितीही वेळ झाला तरी आपल्याला भेटावं, बोलावं, आपल्याशी संवाद साधावं, अशा एका आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं रात्रीचे 10:30 वाजतायत आणि त्यांचा पूर्ण कार्यक्रम, खरं म्हणजे मी त्यांना मुंबईला भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की आपल्या धाराशिव जिल्ह्यामधून आमचे काही मित्र आपल्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात आणि आपण त्यांना प्रवेश द्यावं, आपल्यामध्ये सहभागी करून घ्यावं, ही विनंती करण्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो आणि ते तात्काळ म्हणाले त्यांना सगळ्यांना आपण प्रवेश देऊ. आणि मला म्हणाले मी धाराशिवला 7 तारखेला येणार आहे. मग मी त्यांना विनंती केलो की आपण 7 तारखेला यावं, आम्हाला पुन्हा आनंद होईल, आपण थोडं लोकांना मार्गदर्शन करावं, अशा प्रकारची विनंती त्यांना मी केलं. आणि त्यांच्या पूर्ण प्रोग्राममध्ये खरं म्हणजे एवढा मोठा प्रोग्राम आज उस्मानाबाद, उद्या जालना, परत बुलढाण्यापर्यंत जाणार आहे, त्यांना वेळ नव्हतं आणि म्हणून एवढं सगळं वेळ झाले, वेळ प्रोग्राम अगदी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असताना ते आवर्जून ते आज आपल्यामध्ये आले आणि त्यामुळं आम्हाला खूप मनापासूनचा आनंद आहे आणि म्हणून त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्वागत करूया ही विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. आपल्याला माहिती आहे की आज देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारत म्हणून या देशाला कसं पुढे घेऊन जाता येईल, या देशातल्या प्रत्येक महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, संरक्षण असतील, परराष्ट्र नीती असेल, उद्योगाच्या बाबतीमध्ये असेल, GDP वाढवण्याच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आज काम करतायत, या देशाचं नेतृत्व करतायत आणि या देशाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न ते सातत्याने या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आज आपण सर्वजण अतिशय भाग्यवान आहोत की आज एवढं मोठं चांगल्या प्रकारचं नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला आपल्या या देशाला मिळालेलं आहे. आणि म्हणून अशा अनेक विविध योजना लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालून कशी मदत होईल यासाठी सुद्धा तशाच प्रकारचे प्रयत्न या देशामध्ये होत आहेत. आणि त्यासोबत ज्या राज्यामध्ये आपण राहतोय, एक विकसित महाराष्ट्र म्हणून ज्या राज्याचं नाव लौकिक आहे, एक वेगळं राज्य म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आणि त्याही राज्याचं नेतृत्व आज आपले आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत. सुदैवाने एक चांगलं मंत्रिमंडळ, एक चांगलं नेतृत्व आपल्या या राज्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय की राज्यातले सगळे जे महत्वाचे प्रश्न आहेत ते शिक्षणाचा असेल, आरोग्याचे असतील, उद्योगाचे असतील, दळणवळणाचे प्रश्न असतील, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा इतर अनेक प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाकडे सातत्यानं लक्ष घालून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी आणि आपले मार्गदर्शक बावनकुळे साहेब हे सातत्याने या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून एक अतिशय चांगलं वातावरण, मला वाटतं आपण ज्या ज्या वेळेला ऐकतो, बोलतो, बघतो, सांगतो त्यावेळेला आपल्या समोर हे सगळे महत्वाचे प्रश्न सातत्यानं येत राहतात, सातत्यानं. आणि म्हणून मी आपल्याला अतिशय मनापासून सांगू इच्छितो की बावनकुळे साहेब अध्यक्ष असताना आमचा प्रवेश झाला, बरोबर आहे का नाही बावनकुळे साहेब? तुम्ही अध्यक्ष असताना आम्ही प्रवेश केला. खरं म्हणजे एवढ्या चांगल्या माणसांच्या याच्याबरोबर काम करायची आम्हाला संधी मिळाली हे सुद्धा मला वाटतं अतिशय महत्वाचे, अतिशय महत्वाचे. कारण मी एका पक्षामध्ये प्रदेशचा कार्याध्यक्ष होतो, 15 वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं, परंतु बावनकुळे साहेबांचं काम पाहिल्यानंतर आम्ही सुद्धा भारावून गेलो. एक प्रसंग सांगतो, लातूरला ज्या वेळेला मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सभेत गेलो आणि मी सुद्धा 2 मिनिट बोललो, माझ्यानंतर मग बावनकुळे साहेब बोलायला उठले मला वाटतं त्यांची ते निवडणुकीतलं भाषण, त्यांचं ते बोलणं, पक्षाविषयी बोलणं, कार्यकर्त्याविषयी बोलणं, मतदारांना सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगणं, हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटलं की हे अध्यक्षपद या पक्षाला मिळाल्यामुळं, या पक्षाच्या अध्यक्षपदामुळं या महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि या अध्यक्षांच्या कार्यकाळात परत आपलं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे त्या दिवशीच आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं. आणि म्हणून आज आपण पाहतोय की मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काय नेरेटिव्ह सेट केलं गेलं, आपल्याला थोडंफार अडचणी आल्या, परंतु आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी भाऊ आणि बावनकुळे साहेबांनी अतिशय मनापासून जिद्दीनं सगळ्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन आणि त्यांनी तो झालेला जे काही लोकसभेत घडलं त्याला कसल्याही प्रकारचं हे न करता नेटानं जोमानं त्यांनी या विधानसभेला सामोरं गेलं. आणि विधानसभेला सामोरं जाऊन मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये एक उच्चांक त्यांनी गाठला आणि 137 जागा भाजपचे त्यांनी निवडून आणल्या. हे आपल्या सर्वांच्यासाठी एक अतिशय चांगला योग आहे, हा सुवर्ण योग आहे. आणि म्हणून असले एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी या राज्याला मिळालं हे सुद्धा आपल्या सर्वांच्यासाठी फार महत्वाचं आहे. आज आपण महसूल मंत्री म्हणून सुद्धा त्यांचं आपण काम पाहतोय की अतिशय महत्वाचं काम आहे, खूप मोठं महत्वाचं काम. आता महसूल मधले कुठले प्रश्न मी अतिशय संताजीराव सांगू इच्छितो की आता या पुढील काळामध्ये कुठलेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत आणि हे महसूल खातं या देशामध्ये एक लोकाभिमुख कसं काम असावं असं एक चांगलं उदाहरण बावनकुळे साहेबांच्या याच्यामुळे होईल हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. अनेक प्रश्न, छोटे छोटे प्रश्न, लहान सहान प्रश्न, जिथं लहान लोकांना समाजातल्या प्रत्येक घटकाला, मग शेतीचे असतील, गारांचे प्रश्न असतील, सगळे अनेक प्रश्न आहेत. खरं म्हणजे ते वाचत बसलो तर एक तासभर तुम्हाला बोलावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण आम्ही विधिमंडळातलं कामकाज पाहतोय, झालेले निर्णय पाहतोय आणि म्हणून असं एक अतिशय लोकाभिमुख काम या महसूल विभागामध्ये आज या ठिकाणी सातत्यानं चालू आहे. आणि हे महसूल विभाग म्हणजे अतिशय महत्त्वाचा विभाग आहे. आणि म्हणून मला या पुढील काळामध्ये एवढंच सांगायचं आहे की हा मराठवाडा आहे आणि विदर्भ आणि मराठवाडा हे दोघे बंधू आहेत.
बावनकुळे साहेब हे दोघं बंधू आहेत. आमच्या दोघांचे प्रश्न सारखे आहेत, अतिशय सारखे प्रश्न. मराठवाड्यांचे प्रश्न आणि विदर्भाचे प्रश्न खूप मोठे सारखे प्रश्न आहेत. आमच्याकडे खूप मोठा बॅकलॉग आहे, पाण्याचा बॅकलॉग आहे, रस्त्याचा आहे, विजेचा आहे, असे अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. आणि म्हणून या दोन्ही भागाचे विकसित करण्यासाठी म्हणून आणि हे सगळे बॅकलॉग भरून काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करावं लागणार आहे. आणि आम्ही ज्या ज्या वेळेला आदरणीय मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेबांचं आम्ही ऐकतोय त्यावेळेला आम्हाला मनापासूनचा आनंद आहे. आणि ते नेहमी सांगतात की आता या पुढच्या काळामध्ये मराठवाड्याला आम्ही दुष्काळमुक्त केल्याशिवाय राहणार नाही. ते ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा अतिशय मनापासूनचा आनंद आहे, कारण आमचा खरा प्रश्न तो पाण्याचा आहे. आणि म्हणून आम्हाला जर पाणी आमचं जे काही जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्या पाण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री महोदयाने बावनकुळे साहेबांना माझी या ठिकाणी नम्रपणाने विनंती आहे की हे प्रश्न विदर्भासारखंच महत्वाचं समजून आपण या मराठवाड्याला न्याय द्यावं एवढीच विनंती आजच्या या निमित्तानं करतो आणि आपण निश्चितपणानं कराल ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. कारण उस्मानाबाद जिल्हा तरी मराठवाड्यामधलं खूप मोठं वंचित अशा प्रकारचा हा भाग आहे. अनेक आमचे प्रश्न आहेत या भागामध्ये. रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल, पाण्याचा प्रश्न कसा सोडवता येईल, अनेक संस्था या ठिकाणी कसे सुरू करता येईल, बंद पडलेले कारखाने कसे सुरू करता येईल, पाणी कसं आणता येईल, आमच्या DCC बँकेला ऊर्जित अवस्था कसं आणता येईल, असे अनेक आपल्या समोरचे प्रश्न आहेत. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाकडे आमचं सातत्यानं मुख्यमंत्री महोदयाकडे आणि बावनकुळे साहेबाकडे सातत्यानं आमचं सांगणं आहे. आणि ते नेहमी सांगतात की आम्हाला या सगळ्या प्रश्नाविषयी खूप मोठी जाण आहे, जाणीव आहे आणि हे प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाहीत, हे सातत्यानं त्यांचं आम्हाला अभिवचन आहे. आणि मी आज सांगू इच्छितो की पहिल्यांदा आमच्या या पाण्याकडे आपण लक्ष द्या, सगळ्या संस्थेकडे आमचं लक्ष द्या, या भागातले सगळे साखर कारखाने कसे सुरू होतील याच्याकडे आपण लक्ष द्या आणि इतर सगळे रोजगार कसं मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून देता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावं अशी विनंती आजच्या या निमित्तानं या ठिकाणी करतो. आणि मला खात्री आहे की हे सगळे प्रश्न आमचे मुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब हे सोडवल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी आज नम्रपणानं आपल्या ठिकाणी सांगू इच्छितो. बावनकुळे साहेब, धाराशिव जिल्ह्यातले काल 200 कार्यकर्ते आपल्या याच्यामध्ये प्रवेश केले.
मोठी संख्या आहे की आमचे भालेराव जे आहेत, प्रकाश आष्टे, सगळ्यांचं तुमचं दोघांचंच नाव नाही, कितीतरी घेण्यासारखे नाव आहे. किती नगराध्यक्ष, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, सदस्य, पंचायत समिती सदस्य ज्यांनी 40-40 वर्ष या भागामध्ये सामाजिक काम केलं, राजकारण केलं आणि मिळालेल्या पदाला योग्य न्याय दिला, लोकांची सेवा केली, कसल्याही शुद्ध भावनेनं कसल्याही प्रकारची अडचण न येऊ देता एवढे चांगले कार्यकर्ते आपल्या भाजपमध्ये प्रवेश केले, त्याचेही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांच्या या पुढील काळामध्ये त्यांना काम करण्यासाठी म्हणून आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय बावनकुळे साहेब आणि आपल्या प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब निश्चितपणाने त्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आज संपूर्ण उस्मानाबाद जिल्हा, मी परवाच आता आमचे दत्ताभाऊ बोलले, उस्मानाबादला आमची सभा झाली, राणा पाटील त्याच्यामुळे होतो, आम्ही सगळे होतो. आता मला वाटतं तुम्हाला दिसणाऱ्या स्टेजपैकी जर आम्ही सगळे एकत्र आल्यामुळं या भविष्यामध्ये खूप मोठं चांगली संधी या ठिकाणी या जिल्ह्याला राहणार आहे. आम्ही नुसतं राजकारण करणारी माणसं नाही, आम्ही राजकारणाच्या सोबत समाजकारण करणारी माणसं आहोत. आम्ही कधी समाजकारण विसरलो नाही. गेल्या 40 वर्षामध्ये जेवढं समाजकारण करता येईल, ज्या ज्या पदावर तुम्ही लोकांनी आम्हाला बसवलं त्या पदाला न्याय देण्याचं काम आम्ही सातत्यानं केलेलं आहे. या भागातले जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला, त्या सगळ्या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केला. आणि म्हणून मला खात्री आहे की याही पुढील काळामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आपल्या सर्वांच्या सहभागानं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सगळ्या या काम केलेल्या कामामुळं मी आज बावनकुळे साहेबाला समोर अतिशय नम्रपणानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या या उस्मानाबाद जिल्हा हा पूर्ण भाजप झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. पूर्ण भाजपमय. आणि म्हणून आमच्या सगळ्या जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, त्या सगळ्या संस्था मध्ये आम्ही आमचे चांगले प्रतिनिधी आपल्या पक्षाचे निवडून आणू आणि त्यांना लोकांची सेवा करण्याची संधी निश्चितपणानं आम्ही सगळ्यांनी मिळून आणि पक्षाच्या वतीने देऊ, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून अशा विचारानं या ठिकाणी आमचे सगळे मित्र आम्ही काम करतो. शरण फाउंडेशन, मी शरण पाटलाचं मनापासून धन्यवाद देतो.
की त्याने एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी हाती घेतलेला आहे की त्यांनी या शेत रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्य शिबिराचे प्रश्न असतील, इतर सगळे प्रश्न असतील, हे सगळ्या प्रश्नामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष घालून या भागामध्ये एक लोक चळवळ आपण ज्याला म्हणतो, लोकांची चळवळ, लोकांची चळवळ निर्माण केल्याशिवाय आपल्याला लोकांचे प्रश्न आपण सोडवू शकत नाही. आणि म्हणून एक अतिशय चांगली चळवळ शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी सुरू आहे. आणि मला वाटतं मराठवाड्यातला हा एकमेव उदाहरण असेल की प्रत्येक रस्त्याला लोक वाटा देऊन सुरू करणं हे बावनकुळे साहेबांनी सुद्धा आत्ताच कौतुक केलं की अतिशय महत्वाचं आहे म्हणले. हे काम जर होत असेल तर मला वाटतं शेतकऱ्याला मदत झाल्याशिवाय राहणार नाहीत. अशा या पद्धतीनं शरण फाउंडेशनच्या कामाला सुद्धा माझ्या वतीनं अतिशय मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. जिल्हा बँकेचे प्रश्न आहेत, आमचे सगळे सुनील चव्हाण, आमचे सगळे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे बोर्ड उपस्थित आहे आणि बावनकुळे साहेबांना माहिती आहे की आम्ही अनेक वेळा चर्चा केली. आता तुम्हाला जिल्हा बँक हे कशामुळे काय झालं, कसं झालं हे सुरेश बिराजदार आम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता जिल्हा बँकेला ऊर्जित अवस्था, कारण हे जिल्ह्यातली खरी आर्थिक संस्था आहे, वित्तीय संस्था आहे, त्याची मदत झाल्याशिवाय खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही. आणि म्हणून आज 10 वर्ष बघतो आपण, आज या बँकेचं लायसन्स गेलं होतं, मी बापूराव पाटलाचं अभिनंदन करतो की त्यांनी लायसन्स मिळवलं, NPA कमी केलं. मग आता बावनकुळे साहेबांना आम्ही म्हणलं, परवा मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा सांगितलंय आणि निश्चितपणानं काहीतरी शासकीय भांडवल किंवा वेगळ्या रूपानं, आणि हे दोन साखर कारखाने आहेत, आता ते सुनीलराव मी खुल्लं बोलणार नाही, परंतु तेरणा आणि तुळजा भवानी त्या दोन्ही साखर कारखान्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय बँक ऊर्जित अवस्था येणार नाही आणि ते आपण सोडवलं पाहिजे, हे मी आज आपल्या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण आपण किती दिवस हे सगळ्या अतिशय वेगळ्या प्रकारच्या संस्था आहेत. तेरणा सहकारी साखर कारखाना मराठवाड्यातला कारखाना, जुना कारखाना, आणि तो बंद पडल्यामुळे आज आपली काय हालत आहे आणि कशा पद्धतीने चाललंय याचाही आपल्याला कुठेतरी विचार करावा पाहिजे. तुळजाभवानीचा प्रश्न सुद्धा असंच आहे आणि म्हणून या दोन्ही कारखान्याबद्दल ते काही करा, भाड्यानं द्या, विका, काय करायचं ते करा, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून बँकेला कसं ऊर्जित अवस्था आणता येईल त्याचा विचार आपण करावा, हीच विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करणार आहे. कसे अनेक ज्वलंत प्रश्न आमच्या समोर आहेत आणि म्हणून मला खात्री आहे की आपल्याला एक खंबीर सक्षम अशा प्रकारचं नेतृत्व देवेंद्र भाऊंच्या रूपानं, बावनकुळे साहेबांच्या रूपानं आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. आणि त्यांना ह्या सगळ्या प्रश्नाची जाण आहे आणि खऱ्या अर्थानं बॅकलॉग काय असतंय, बॅकलॉगमुळे किती मोठं नुकसान शेतकऱ्याचं आणि समाजाचं होतोय त्याची जाणीव ह्या नेते मंडळींना असल्यामुळं ते पूर्णपणानं लक्ष घालतील, मदत करतील एवढी अपेक्षा आजच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत एकदा आपण रात्रीचे जवळजवळ 11 वाजतायत बावनकुळे साहेब,
जेवण करा सर. नाही नाही
बावनकुळे साहेब 11 वाजतायत, तरी सुद्धा तुमचे किती आभार मानावे आणि लोकांचे किती आभार मानावे थोडं कमी आहे. अतिशय मनापासून आभार, कारण हे एक तरी नेत्यावर असलेलं जनतेचं प्रेम आणि जनतेवर असलेलं नेत्यांचं प्रेम याचं एक प्रतीक आहे. हे जर पाहिलं आपण तर मला वाटतं लोकांचं प्रेम हे किती असू शकतं याचाही आपल्याला अंदाज येतो. आणि मला खात्री आहे की हे लोकांचं बळ बावनकुळे साहेब आपल्या पाठीशी कायमचं राहणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये तुळजाभवानीचा आशीर्वाद आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद राहणार आहे. आणि आपण खूप मोठ्या कष्टानं, मेहनतीनं इथपर्यंत आलात, या पदावर आपण आरूढ झालात, त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचा अभिमान आहे, ते मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला त्यांचं मनापासून स्वागत करून आणि हे सगळे कार्यक्रम संपल्यावर आमचे बलभीम पाटील बावनकुळे साहेब एक 92 वर्षाची व्यक्ती आपल्यामध्ये उपस्थित आहे आणि ते सुद्धा पक्षात प्रवेश करू इच्छितात. सुरेश बिराजदार हे आपल्यासाठी फार महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून सगळे कार्यक्रम संपल्यावर त्यांना आपण प्रवेश देऊ आणि त्यातून आपण सगळे मग आपल्या एकमेकाची रजा घेऊ. एवढंच सांगतो, एवढंच बोलतो आणि माझ्यानंतर परत राणा पाटलाला विनंती करतो, पाटील 1-2 मिनिट आपण बोलून घ्या, मग बावनकुळेजी बोलतील आणि त्यांना मी विनंती करतो. आणि परत एकदा अतिशय मनापासून धन्यवाद देऊन शरण पाटील फाउंडेशनला आणि सहकारी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला सुद्धा ते बोलायचं राहून गेलं. आपल्याला मुख्यमंत्री महोदय आणि बावनकुळे साहेबांनी मोठी मदत या भागातल्या या साखर कारखान्याला डिस्टलरीसाठी विस्तारीकरणासाठी सुद्धा मदत केली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची अतिशय मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.